नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला तुमच्यासोबत माझं सकाळचं जे रुटीन असतं तर ते शेअर करते. आता सगळ्याच ताईंची लगबग गडबड चालू झाली असेल, म्हणजे सगळ्यांच्या मुलांची शाळा वगैरे चालू झाली, त्यामुळे मग सकाळचा वेळ म्हणजे आपल्यासाठी खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट असतो आणि तो वेळ आपण कसा म्हणजे यूजफुल करू शकतो, तर ह्याच्यासाठीच मग हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर म्हणजे सकाळ सकाळ आपल्याला खूप म्हणजे खूप गडबड गोंधळ होतो, त्यामुळे आपण जर आधीच व्यवस्थित अशी प्रिपरेशन करून ठेवली तर सकाळचा जो वेळ आहे तो अगदी आपला व्यवस्थित जातो. त्यामुळे मग मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करते. तर म्हणजे माझ्या असे काही रूल्स रेग्युलेशन्स असतात मला, मग मी स्वतःला घातलेले, त्यामुळे खूप म्हणजे मदत होते आपल्याच सकाळचं जे रुटीन असतं त्यासाठी. तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर मी आज शेपूची भाजी करणार होते, तर मग मी रात्रीच शेपूची भाजी व्यवस्थित नीट करून चिरून वगैरे ठेवली होती आणि लसूण तर माझ्याकडे 2 दिवसाचा सोललेलाच असतो, तर लसूण पण मग आता छान ठेचून घेते आणि मग फक्त साधी हिरवी मिरची लसूण टाकून मग शेपूची भाजी करून घेणार आहे. आणि मला दुसरी पण एक भाजी करायची, तर ती पण मी आधीच म्हणजे रात्रीच मी ठरवून ठेवलं आहे की कोणत्या 2 भाज्या करायच्यात वगैरे. तर आपण असं म्हणजे प्रत्येकच जण रात्री ठरवून ठेवतो, पण रात्री थोडीशी तयारी करून ठेवली तर म्हणजे संध्याकाळचा जो स्वयंपाक असतो त्यासोबत आपण थोडीशी तयारी करून ठेवली तर खूप म्हणजे खूप सोपं पडतं. खूप ताई असतात त्या आठवड्याचं मील प्लॅनिंग अगदी प्रॉपर करून ठेवतात, पण आपल्या म्हणजे काही धावपळीच्या म्हणजे गडबडी गोंधळात राहून जातं ते पण करायचं कधी कधी. तर मग असं आपण वन डे मील प्लॅनिंग करू शकतो, म्हणजे रात्री आपण ठरवायचं की उद्या आपल्याला काय काय बनवायचं आहे काय, मग त्याची सगळी तयारी वगैरे संध्याकाळीच करून ठेवायची. असं वन डे मी मील प्लॅनिंग पण मी करते आणि ते खरंच खूप बरं पडतं. आणि मी आठवड्याचं पण मील प्लॅनिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि तो सगळ्यांना खूप आवडलेला आहे. मला काही गोष्टी सकाळ सकाळच करायला आवडतात, म्हणजे की रांगोळी आणि गॅसची पूजा वगैरे, सकाळी तुळशीची पूजा, ह्या गोष्टी. देवपूजा भले मी नंतर मुलं वगैरे शाळेत गेल्यावर करेन, पण ह्या ज्या 2-3 गोष्टी आहेत त्या मला सकाळीच करायला आवडतात आणि सकाळी केलं की खूप छान वाटतं, प्रसन्न पण वाटतं. आणि मग जर काही प्लॅनिंग केलं नसेल तर खूप म्हणजे खूप धावपळ होते, गडबड होते आणि मग चिडचिड होते. मुलं पण सकाळ सकाळ खूप म्हणजे सगळ्यांचीच मुलं त्रास देत असणार, तर तसंच माझी मुलं उठायला वगैरे त्रास देतात, तर त्यांचं मग त्यांच्यावर चिडचिड होते आणि मग परत आपल्याला खूप दिवसभर गिल्ट येतं की अरे मुलं सकाळी उठावं लागतं मुलांना आणि आपण आज सकाळी मुलांना ओरडलं वगैरे.
त्यासाठी मील प्लॅनिंग खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला आठवड्याभराचं नाही जमलं तर मग आपण असं 1 डे किंवा 2 डेचं मील प्लॅनिंग घेऊ शकतो. असं एका कागदावर लिहून ठेवायचं की आपण सकाळी कोणती भाजी करणार आहोत किंवा सकाळी आपल्याला काय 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 करायचं आहे, कोणत्या भाज्या करायच्यात, चपाती करायची आहे किंवा कोणी कोणी भाकरी पण करतात सकाळी, तर भाकरी करायच्यात, मग संध्याकाळी काय काय करायचं आहे किंवा आपल्याला 4 वाजता नाश्त्याला काय काय करायचं आहे, हे सगळं असं म्हणजे एका कागदावर लिहून ठेवायचं. ते खूप बरं पडतं. अगदी 10 मिनिट लागतात हार्डली. फक्त फ्रीजमध्ये बघायचं की आपल्याकडे काय अवेलेबल आहे, काय आपल्याला भिजत वगैरे घालायचं असेल तर ते पण आपण भिजू वगैरे घालू शकतो. तर मी रात्रीच ही शेपूची भाजी वगैरे कट करून व्यवस्थित नीट करून ठेवली होती आणि आता मग स्वच्छ धुवून पाण्यातनं निथळत ठेवली होती. आणि मटकी पण मला करायची, आज मटकी करायची आहे, तर मी मटकी पण रात्रीच भिजू घालून ठेवली होती. मला अशी मोड आलेल्या मटकीची भाजीपेक्षा अशी रस्सा भाजी जर करायची असेल तर फक्त भिजू घातलेली मटकी, त्याला अगदी थोडेसे मोड येतात, तर त्या मटकीची भाजी करायला म्हणजे खायला आवडते आणि छानही लागते तशी थोडीशी रस्सा भाजी. तर तशीच मी आज भाजी वगैरे करणार आहे. तर हे सगळं मी अगदी 9-9:30 वाजेपर्यंत मी हे जे माझं प्लॅनिंग होतं ते झालं होतं स्वयंपाक वगैरे. तर मी शेपूची भाजी करायच्या आधीच कणिक वगैरे भिजवत ठेवली होती आणि जी मला डाळ लागणार होती शेपूच्या भाजीला तर ती पण मी भिजवून ठेवली होती. आणि मग चहा वगैरे घेईपर्यंत, चहा उकळेपर्यंत, गॅसची पूजा करेपर्यंत मग ती भाजी सॉरी डाळ अशी छान भिजली होती आणि मग ती लगेच आपल्याला युजफुल होते. त्यामुळे मग असं जर प्लॅनिंग करून थोड्या काही गोष्टी केल्या तर सकाळचा पण वेळ असतो तो आपला असं निवांत अगदी झटपट असा सगळा स्वयंपाक वगैरे होऊन जातो. फक्त आपण आता कोबी वगैरे पण करायचा असला तर मी रात्री चिरून ठेवते भेंडी, कोबी, मग सकाळी फक्त कणिक वगैरे मळायची आणि भाज्या मस्त फोडणी द्यायच्या. तर कणिक वगैरे मी काही संध्याकाळी मळून ठेवत नाही, खूप ताई आहेत ज्या फ्रीजमध्ये कणिक मळून ठेवतात. आमच्या ताल म्हणजे फ्रीजमध्ये काही जास्तीच सामान ठेवलेलं आवडतच नाही. मी कडधान्य वगैरे पण फ्रीजमध्ये ठेवत नाही, फक्त भाज्या वगैरे ठेवते. ते पण पावसाळ्याचं, उन्हाळ्याचं कोणताही ऋतू असू द्या, भाज्या बाहेर ठेवल्या खराब होतात. कोथिंबीर वगैरे, कढीपत्ता, पालेभाज्या, तर त्याच फक्त मी फ्रीजमध्ये ठेवते. बाकीचं असं म्हणजे कणिक वगैरे मळून फ्रीजमध्ये मी कधीच ठेवली नाही. दूध पण मी फ्रीजमध्ये ठेवत नाही. मी खूप म्हणजे खूप फ्रीजचा कमी उपयोग करते असं म्हणायला काही हरकत नाही. आणि खरंच सगळ्यांनीच असं फ्रीजचा कमी उपयोग केला पाहिजे. आता मी टोमॅटो पण फ्रीजच्या बाहेरच ठेवणार आहे. मला म्हणजे मी ऐकले की टोमॅटो बाहेर ठेवले तरी चालतात, ती फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवले नाही पाहिजे. त्यामुळे मी आता टोमॅटो पण फ्रीजमधून बाहेरच ठेवणार आहे. तर खूप म्हणजे फ्रीजचा काही उपयोग उपयोग आहे तसं म्हणजे बघायला गेलं तर आठवड्याचा आपण सगळा भाजीपाला वगैरे फ्रीजमध्ये आणून ठेवू शकतो, पण त्याचा खूप अति उपयोग केलेला पण काही म्हणजे आपल्याला हानिकारक आहे. त्यामुळे मग मी कधीच कणिक ठेवत नाही, दूध ठेवत नाही. असो, ज्या गोष्टी ज्यांना पटतात त्या सगळेजण करतात, पण मी काही करत नाही. तर इथं माझी भाजी वगैरे पण फोडणी देऊन झाली. आता भाजी शिजेपर्यंत मी माझी जी उंबरट्याची आणि तुळशीची पूजा आहे तर ती पण करून घेते. तर आज अमावस्या आहे, पण मी जे उंबरट्याचं लेपन वगैरे आहे ते संध्याकाळीच करणार आहे, म्हणजे तिन्ही सांजेला. तर अमावस्या हा लक्ष्मीचा जन्मदिवस आहे, त्यामुळे लक्ष्मी ही तिन्ही सांजेला आपल्या घरी येते. त्यामुळे मग आपलं दार उंबरठा अगदी छान प्रसन्न असला पाहिजे. त्यामुळे मग मी आता फक्त रांगोळी वगैरे काढून घेणार आहे. आणि मी आंघोळ झाल्यावरच सगळा उंबरा वगैरे धुवून घेतला होता, तुळशीपाशी तुळशीला पाणी वगैरे घालून घेतलं होतं. असं जर म्हणजे आधीच जर पाणी वगैरे तुळशीला घातलं, फरशी वगैरे तिथली पुसून घेतली, तर मग आपण दुसरे काही कामं करूच तर ती फरशी माझी वाळते आणि मग मी तिथं छान रांगोळी वगैरे म्हणजे काढू शकते. पावसामुळे मी आता शक्यतो काही रांगोळी एवढी काही काढत नाही आणि दिवा पण म्हणजे लावत नाही, संध्याकाळी फक्त लावते. तर काय होतं म्हणजे खूप वारं वगैरे सुटतं किंवा पाऊस वगैरे येतो आणि त्यामुळे मग परत सगळं <laughs> म्हणजे ते हेच होऊन जातं, सगळं विझून जातं, ते पाणी पडतं त्यात. त्यामुळे मग मी फक्त अगरबत्तीच लावते. अजून एक गोष्ट, आपण जे काही सामान वगैरे आपलं मसाला डब्यातलं म्हणा किंवा काही तेल वगैरे आपल्याला जे ओतून ठेवायचं असतं ते पण संध्याकाळीच आपण रिफिल करून ठेवायचं. सकाळी जर आपण साखर संपली डब्यातली, चहापत्ती संपली, ते पण खूप अशी म्हणजे गडबड होतो. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, तुम्ही म्हणाल ही काय हे सांगते, पण खरंच खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यामध्ये आपला अगदी एक एक मिनटं वाया जातो. त्यामुळे आपण जर संध्याकाळीच बघून ठेवलंच, आपण संध्याकाळी चहा करताना बघायचं की साखर आहे का पुरेशी डब्यात, चहापत्ती आहे का, किंवा मिठाच्या डब्यात मीठ आहे का, किंवा मसाले डब्यात आपल्याला काय भरून ठेवायचं आहे का. तर संध्याकाळीच मी हे तेल पॉकेट फोडून वगैरे कॅटली भरून ठेवली होती. तर माझ्याकडे 2 कॅटल्या आहे, तर मी एक कॅटली तेल ओतलं की दुसरी कॅटली स्वच्छ धुवून ठेवते. त्यामुळे ना माझं कॅटली अजिबात अशी तेलकट मिचकट नसते आणि मला ती अजिबात आवडत नाही तेलकट कॅटली. त्यामुळे मग अशा 2 कॅटल्या आहेत, तर मग त्या दोन्ही कॅटल्या मी यूज करते. आपल्याकडे जे काही वस्तू असतात त्या खरंच यूज केल्या पाहिजे. ठेवून ठेवून काय करायचं त्या वस्तूंचं. असं खूप असं म्हणजे आपण शोपीस म्हणून खूप वस्तू अशा ठेवून टाकतो आणि त्या वापरतच नाही. त्यामुळे मग अशा गोष्टी सगळ्या जे आपल्या घरात गोष्टी असतात त्या वापरल्या पाहिजे. तर मी दोन्हीही कॅटल्या वापरते, एक घासायची आणि मग एक घासून ठेवली की दुसरी मग तेल ओतून ठेवायचं असं. तर आधीच्या कॅटलीतलं तेल थोडं होतं, तर ते मग मी दुसऱ्या कॅटलीमध्ये ओतून ठेवलं आणि ती कॅटली म्हणलं की ते कॅटलीतलं तेल संपलं की मग ती घासायला घेऊ. तर मग हे जे रॅपर असतं ना तेलाचं पाकिटाचं, तर मी नेहमी ते ठेवते आणि सकाळी जेव्हा कणिक मळते तर तेव्हा ते सगळं अख्खं फोडून घेते. त्याला खूप तेल राहतं, कितीही आपण त्याला म्हणजे प्रेस करून काढलं तरी पण त्याला तेल चिटकलेलं असतं.
त्यामुळे मग मी असं ते कणकेला कापड व्यवस्थित म्हणजे जे रॅपर असतं ते व्यवस्थित अख्खं म्हणजे चौकोनी असं स्क्वेअरमध्ये फाडून घेते आणि ते कणकेला लावून घेते. तर आपल्याला जे कणकेला तेल लावायचं असतं तर ते अख्खं कणकेला व्यवस्थित तेल लागून जातं ते रॅपरचं आणि खूप छान म्हणजे <laughs> यूज होतो त्या रॅपरचा पण, तेलाचा पण, तेल पण वाया जात नाही, रॅपर पण आपलं अगदी पुसून पुसून होतं. बरेच जण असं करत असतील असो. तर चला आता मस्त अशी रांगोळी काढून घेते. तर माझी ही सवय आहे ना ती मला म्हणजे खूप म्हणजे खूप आवडते की म्हणजे बघायला खूप छान प्रसन्न वाटतं आपल्या दारात रांगोळी आहे अशी. फुलं वगैरे पण मी आणते, पण आता एवढ्यात काही फुलं आणणे झालेच नाही. तर फुलं वगैरे ठेवली ना उंबऱ्यावर वगैरे तर खूप छान प्रसन्न वाटतं. माझ्या ठरलेल्याच रांगोळ्या असतात त्याच मी रांगोळ्या काढते. तर माझ्या ज्या एक बहीण आहे, मामी बहीण, तर तिचं पण चॅनल आहे रांगोळीचं, तर ते पण मी तुम्हाला लिंक शेअर करेन, म्हणजे कुणाला रांगोळी वगैरे काढायला आवडत. चला तर मग अशी छान रांगोळी वगैरे काढून झाली आणि तुमच्यासोबत मी ती शेअर पण केली. सकाळचा व्ह्यू किती सुंदर वाटतो ना. तर मला सकाळी लवकर उठायचं आहे, व्यायाम वगैरे करायचे आहे, जे सूर्याला अर्घ वगैरे घालायचे ते पण करायचे, पण जेव्हा जमेल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल मी नक्की. तर या सगळ्या गोष्टी खरंच मला करायच्या आहेत आणि तुम्ही पण ताईंनो करत नसाल ना तर नक्की सूर्याला अर्घ वगैरे घालत जा. खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह आणि प्रसन्न असं वाटतं सूर्याला अर्घ घातल्यावर, दिवस अगदी असा फ्रेश जातो. तर सूर्याला अर्घ केव्हा घालायचं असतं तर जेव्हा आपल्या सूर्य गोमुखात येतो, म्हणजे सूर्य आपल्या असा डोक्यापाशी दिसला पाहिजे. आपण दोन हात वर करून सूर्याला अर्घ घालायला लागलो की सूर्य असा आपल्या डोक्यासमोर दिसला पाहिजे. नक्की डोक्यावरती आला ना त्याला काही अर्थ नसतो सूर्याला अर्घ घातलेला. तर डोक्यावरती सूर्य केव्हा म्हणजे डोक्यासमोर सूर्य केव्हा येतो असं अगदी डोळ्यासमोर, तर आपण 6:30 वगैरे 6:30 वाजता बरोबर सूर्य आपल्या अगदी डोळ्यासमोर अशी जे आपण कुंकू वगैरे लावतो ना कपाळावर, अगदी तिथे सूर्य दिसला पाहिजे. तर म्हणजे सगळ्यांना समजायला पाहिजे, त्यामुळे मी एकदा असं एकदम विश्लेषण करून एकदम ट्रान्सलेशन करून सांगते की कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे. तर असं असलं पाहिजे तेव्हा आपण अर्घ घालायचं. तर मला माहिती आहे टायमिंग की 6:30 वाजता वगैरे सूर्य उगवण म्हणजे पाऊस वगैरे नसेल तर 6:30 वाजता बरोबर सूर्याला अर्घ घातलं तर चालतं, तेव्हा आपला सूर्य अगदी डोळ्यासमोर असतो.
तर असं थोडीशी काही माहिती असेल ती तुमच्यासोबत मी शेअर करत असते आणि ते तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतं. माझा जो झाडांचा व्हिडिओ होता तो पण खूप म्हणजे खूप आवडला सगळ्यांनी, खूप छान व्ह्यूज म्हणजे आल्या त्याला, खूप छान कमेंट वगैरे पण केल्या. तर त्यासाठी खरंच खूप खूप thank you. अशा जर कमेंट वगैरे म्हणजे वाचल्या तर खूप छान वाटतं. एका ताईंनी पण मला कमेंट केली होती की बोलण्यात खूप शालीनता आहे तुझ्या, तर वाचून अगदी म्हणजे खूप छान वाटलं की यूट्यूब अशी नाती जोडतो ना की म्हणजे बघा ना, आपण एकमेकांना ओळखलं बघितलेलं नसतं, काही नसतं, तरी पण कमेंट करतात लोकं आणि म्हणतात की अरे छान करताय तुम्ही, खूप छान करताय. तर ते वाचून आहे ना, आपल्या घरातली पण लोकं एवढं ॲप्रिशिएट करत नसतील आपल्याला, तेवढं ते यूट्यूबवरचे सगळेजण आपल्याला इतकं ॲप्रिशिएट करतात. ते बघून मला खरंच खूप म्हणजे खूप भारी वाटतं. त्यामुळेच मला हे म्हणजे चॅनल मी चालू केलेलं आहे की मला काही ज्या गोष्टी येतात त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायचे. म्हणजे मला खूप काही येतं असं काही नाही, पण आपण एकमेकांचं बघूनच शिकत असतो. आणि हा म्हणजे मॉर्निंग रुटीनचे जे व्हिडिओ असतात ते बघून तर खरंच खूप एनर्जी येते. म्हणजे मी स्वतः पण मला व्लॉग बघायला खूप म्हणजे खूप आवडतात. मी एकही सिरियल बघत नाही. तर <laughs> तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी सिरियल बघत नाही, पण मला व्लॉग बघायला खूप आवडतात. मी जे सुवर्णा म्हणजे सुवर्णा ताई आहेत त्यांचे व्लॉग बघते किंवा प्राजक्ता साखरकर आहे तिचे व्लॉग बघते, हाऊस क्वीनचे पण मी व्लॉग बघायचे. तर असं खूप साऱ्या ताईंचे ब्लॉग बघते मी. मला सिरियल बघायला अजिबात आवडत नाही. म्हणजे मी आधी बघायचे, पण आता काय काय माहीत, पण मी अजिबातच TV बघत नाही. कोणी लावला तरच बघते, नाहीतर आपलं म्हणजे हे 2-3 जे ब्लॉग ठरलेले असतात ते मी नियमित बघते. मला खूप आवडतं असं बघायला खरंच. म्हणजे ती जी सिरियल असते ना त्यातनं आपल्याला काही शिकायला भेटत नाही. मी म्हणजे मला नावं ठेवायचे नाही कशालाच, पण ज्या आपण सिरियल वगैरे वगैरे बघतो ना त्यातनं खरंच ताईंनो काही शिकण्यासारखं नसतं. उलटं खूप ड्रामेबाजी असते. हे असं झालं, तसं झालं, 4 वेळा ते मरतात, 4 वेळा उठतात आणि <laughs> हसायला येते मला सांगताना पण. पण खरंच की त्यात घेण्यासारखं काहीच नसतं. जे आपण ब्लॉग वगैरे बघतो ना तर त्यातनं खरंच खूप काही घेण्यासारखं असतं. मी आधी शेंगदाण्याचे लाडू अगदी छान शेंगदाणे भाजून वगैरे घ्यायचे. तर माझं म्हणजे सांगायचं तात्पर्य की व्लॉग बघितले ना तर एकमेकीकडनं आपण काही ना काही शिकत असतो. तर मी सांगत होते शेंगदाण्याचे जे लाडू असतात तर मी अगदी आधी छान शेंगदाणे वगैरे भाजून घ्यायचे आणि त्यात गूळ मिक्स करून मिक्सरला वाटून ते गरम असतानाच असं म्हणजे लाडू बांधून घ्यायचे. तर मी ज्या सुवर्णताई आहे त्यांचे ब्लॉग बघते ना तर त्यांनी गूळ असा म्हणजे आपण चक्कीला कसा गूळ करून घेतो तसा अगदी गूळ फक्त भाजून घेतला होता. म्हणजे त्याचं पाणी होईपर्यंत छान ते गूळ छान मेल्ट केला होता आणि त्यात मग शेंगदाणे जे कूट आपण करतो शेंगदाण्याचं ते ते टाकलं होतं. आणि मी तसे आत्ता प्रदोष होता मला मिस्टरांना, तर तेव्हा तसे मी लाडू करून बघितले. इतके छान असे खुसखुशीत छान भारी इतके लाडू झाले होते, सगळ्यांनाच खूप आवडले. तर असं काही ना काही माझं म्हणणं की असंच काही ना काही आपल्याला व्लॉग थ्रू शिकायला भेटतं.
तर आपण जर TV वर सिरियल वगैरे काय बघत असेल त्यातनं काही शिकायला भेटत नाही आणि एकमेकीचं बघून हुरूप येतो, अरे हां असं केलं आहे का, आपण पण करून बघूया असं वाटतं. मी तर म्हणजे खूप काही गोष्टी शिकत असते. कोणी काय केलेलं बघितलं की मला म्हणजे ते करायची, म्हणजे मला आवडले ते गोष्ट, तर मला मी ते करून बघते म्हणजे बघतेच. असं म्हणजे केलं पाहिजे. आणि घरात आहे ना आपण जे नीटनेटकपणा ठेवू किंवा काही आपण छान पदार्थ करू तेच म्हणजे एक आपण बाहेरून किती काय म्हणजे आणून खाणार, त्यापेक्षा आपण सगळे पदार्थ घरीच वगैरे शिकले तर खूप म्हणजे फायद्याचं ठरतं. आणि छान पदार्थ घरच्यांना अगदी स्वच्छता पाळून वगैरे सगळे पदार्थ आपल्या घरच्यांना खायला भेटतात आपण जर काही शिकलं तर. आणि स्वच्छता म्हणाल तर घरही स्वच्छ वगैरे ठेवलं तर आपल्या घरात पण असं प्रसन्न वातावरण वगैरे राहतं. तर याच्यावर मी एक वेगळाच व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे की घर स्वच्छ ठेवल्याने नेमकं काय होतं, कशासाठी घर स्वच्छ ठेवायचं. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तुमच्या कमेंटने मला एक वेगळीच एनर्जी भेटत असते. चला तर मग बाय बाय.